नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पिझ्झाची रेसिपी बघणार आहे. मैदा आणि गव्हाचं पीठ न वापरता पिझ्झा कसा बनवू शकतो ते आज आपण बघणार आहे. पिझ्झा बोललं की लहान मुलांचा एकदम फेवरेट झालं रेसिपी. मग तो बाहेर 400-500 रुपयाला कितीला पण असला तरी आपण तो ऑर्डर करून खातो. पण आता तो आपण कमीत कमी बजेटमध्ये घरच्या घरी कसा बनवू शकतो, त्या डाएट वगैरे चालू असेल तर डाएटला पण हा पिझ्झा चालू शकतो. चला तर मग पिझ्झाची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. पिझ्झा बनवायला मी हे 1 वाटी रवा घेतला आहे, 1 चमचा हे तांदळाचं पीठ घेतलं आहे, बेकिंग पावडर घेतले 1 चमचा छोटा एकदम, आणि हे मीठ आहे थोडंसं अर्धा चमचा घेतला आहे, आणि एकदम पाव चमचा आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. हा थोडासा माझा जाड रवा आहे म्हणून मी त्याला जरा बारीक करते, एकदम बारीक करून घ्यायचा आहे रवा. त्यात हे तांदळाचं पीठ टाकते, हा बेकिंग सोडा टाकते, बेकिंग पावडर टाकली, आता हा बेकिंग सोडा टाकते, हे मीठ आहे, मीठ टाकते थोडंसं. बारीक पावडर करून घेऊया, एकदम रवा बारीक करून घ्यायचा आहे. छान असे आपण पावडर करून घेतले. आता याला आपण पीठ भिजवायला घेऊया. एक भांडं घेतलं आहे, त्याच्यात हा रवा सर्व टाकून घेते मी. त्यात आपल्याला इथे साखर टाकून घ्यायची, थोडीशी पाव चमचा साखर टाकली मी. 2 चमचे दही टाकणार आहे मी. सर्व मिक्स करून घ्यायचं आपल्याला. 2 चमचे तेल टाकायचं आहे, कोणतं पण तेल वापरू शकता तुम्ही, घरात जे असेल ते अवेलेबल. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यात थोडं थोडं आपण पाणी ॲड करून पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडं थोडं पाणी घालते मी.
असं सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. आता याला 10 मिनटं आपण झाकून ठेवूया. 10 मिनटं तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास पण झाकून ठेवू शकता. 10 मिनटं झाले आहेत, आता आपण चेक करूया. रव्याने भरपूर आपलं पाणी असं खेचून घेतलं आहे आणि थोडं घट्ट झालं आहे बॅटर. आता त्यात थोडं अजून आपण अर्धा कप पाणी टाकूया, थोडंसं मीडियम पातळ करूया. एकाच दिशेने असं फिरवून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशी पातळ कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता गॅसवर हे मी बिरडं ठेवलं आहे. तुमच्याकडे जाड तवा असेल तर जाड तवा ठेवा. आता या बिरड्याला थोडंसं मी असं बटर लावून घेते खाली, म्हणजे खालून आपला pizza बेस आहे तो ड्राय होणार नाही, सुका सुका. याच्यावर आपल्याला हे बनवलेलं बॅटर ओतायचं आहे रव्याचं. गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे, नाहीतर खालून आपला सर्व pizza बेस जळून जाईल. जर जास्त तवा तापलेला असेल तर गॅसची फ्लेम बंद केला तरी चालेल. आता चमच्याच्या दिशेने आपल्याला चमच्याच्या पाठच्या साईडने असं वरून इक्वल करून घ्यायचं आहे. जशी आपण आंबोळी करतो तशी, पण आंबोळीपेक्षा थोडा जाड बेस करायचा आहे. पण तुम्हाला पातळ बेस हवा असेल तर पातळ पण करू शकता तुम्ही. आता सर्व बाजूने मी स्प्रेड करून घेतलं आहे, असं बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया. आता आपण 2 मिनिटांनी झाकण काढून चेक करायचं आहे. छान असे बबल्स पण आले. आपण बेकिंग सोडा, बेकिंग पावडर टाकलेले त्यामुळे फोगने आपल्याला होल वगैरे करायची जरूरत पण नाही लागत त्याला. आणि हा सहज निघतोय पण आहे, चिटकून वगैरे राहत नाही. तरी पण तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तर नॉनस्टिक पॅन घ्या, किंवा थोडा जाड तवा असेल तर. आता हे पलटून घेते मी, त्याला पलटून घेतले. आता खालची साईड होईपर्यंत आपण भाज्या वगैरे लावून घेऊया. तुमचा तवा जास्त तापला असेल तर मध्ये गॅस बंद केला तरी चालेल, कारण सर्व भाज्या वगैरे लावेपर्यंत वेळ लागेल आणि मग खालचं सर्व करपून जाईल. असं सर्व बटर लावून घेते मी, म्हणजे असा ड्राय असा होणार नाही आपला pizza. आता ह्याच्यावर मी ही शेजवान चटणी आणि टमॅटो केचप दोन्ही एक एक चमचा असं घेऊन मिक्स केलं आहे. जर तुमच्याकडे pizza सॉस असेल तर तो लावला तरी चालेल.
स्पायसी किती कमी जास्त पाहिजे त्याच्याप्रमाणे चटणी लावायची. आता सर्व स्प्रेड करून घेतली चटणी. सर्व कडांनी पण व्यवस्थित लावून घेतले आहे मी, नाही तर मग साईडच्या कडा अशाच प्लेन लागतात. आता ह्याच्यावर हे मी अमूलचं मोझरेला चीज घेतलं आहे ते टाकते. आता त्याच्यावर हे भाज्या लावते सर्व. कांदा लावते आधी. कांदा एकदम पातळ असा कापून घेतला आहे मी लांबट. वरचं टॉपिंग जे तुम्हाला आवडतं तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. हे आता हिरवी शिमला मिरची टाकते. तुमच्याकडे लाल लाल शिमला मिरची असेल तर ती वापरलात तरी चालेल. लाल शिमला मिरची, मशरूम, पनीर. छान असं डेकोरेट करते pizza. आता त्याच्यावर हे टॅमॅटोचे स्लाईस लावते. आता याच्या वरून पण आपण चीज टाकूया. आता एक काळी मिरीची पूड घेतली आहे मी, थोडी अशी दरदरीत घरीच वाटली मिक्सरमध्ये. ब्लॅक पेपर ते टाकते याच्यावर, त्याची एक चव छान लागते आणि आपल्या हेल्थसाठी पण हे गरम मसाले खूप छान असतात. म्हणून आपले जे इंडियन मसाले आहेत त्यातच आपण हा pizza बनवतो आहे. आता हे चिली फ्लेक्स जे वाटले ते टाकते वरून, म्हणजे त्याने एक रंग पण छान आहे, स्पायसीनेस पण येईल पिझ्झाला आपल्या. आता गॅसची फ्लेम मी चालू करणार आहे, कारण एवढी सर्व प्रोसिजर करेपर्यंत खालचा आपला बेस आहे तो जळून गेला असता, म्हणून गॅसची फ्लेम बंदच करायची, नाही तर कडक तरी झाला असता क्रिस्पी. आता गॅस चालू करून 2 मिनटं मी झाकण ठेवणार आहे. जर पटकन चीज मेल्ट होत नसेल तुमचं तर खाली थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे त्या पाण्याच्या वाफेने तवा आपला बऱ्यापैकी थंडच झालेला आहे. थोडंसं पाणी टाकून पाण्याच्या वाफेने चीज आपलं छान मेल्ट होईल लवकर आणि खालचा बेस पण जास्त क्रिस्पी होणार नाही.
झाकण ठेवायचं.
2 ते 3 मिनटं झाले, छान असं आपलं चीज मेल्ट झालं आहे, बघू शकता तुम्ही. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. खाली पाणी टाकलेलं त्यामुळे आपला असं जास्त करपणार पण नाही आहे pizza आणि चिवट पण होणार नाही. बघू शकता ते सॉफ्ट झालं आहे खालून पण तो एकदम करपला नाही आहे. त्याला काढून घेऊया आपण एका जाळीवर. असं जाळीवर काढून घेतलं आहे मी. खाली असा कपडा टाकला, सर्व एक्स्ट्रा वाफ आपल्या कपड्यावर जाईल निघून. आता हे pizza कटर घेतलं आहे, त्याने हा pizza कट करून घेतला आहे. छान रंग टेक्स्चर किती सुंदर आलं आहे एकदम. डॉमिनोज आणि पिझ्झा हटमध्ये मिळतो तसाच रंग टेक्स्चर आलं आहे आणि त्याच्यापेक्षा पण हेल्दी असा आपला घरचाच कमीत कमी साहित्यापासून बनवलेला pizza. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील.